25 या अर्हता दिनांकावर मतदारांची नोंदणी करण्याचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होतोय. हा मतदार नोंदणीचा कार्यक्रम पुणे विभागातल्या पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ या दोन विधान परिषदेच्या मतदारसंघासाठी जी निवडणूक 2026 मध्ये होणं अपेक्षित आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगाने होणार आहे. या मतदारसंघासाठी मतदार नोंदणी अधिकारी म्हणून विभागीय आयुक्त, पुणे विभागीय आयुक्त हे काम करणार आहेत. सर्व पाचही जिल्हाधिकारी पुणे विभागात येणारे हे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी म्हणून काम करणार आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करणारे सर्व प्रांताधिकारी, सर्व तहसीलदार, सर्व मुख्याधिकारी, काही ठिकाणी नायब तहसीलदार, मुख्याधिकारी यांच्या कार्यालयात काम करणारे सुप्रिटेंडंट यांच्या नियुक्ती आपण पदनिर्देशित अधिकारी म्हणून केलेल्या आहे. तर या सर्व पदनिर्देशित अधिकाऱ्यांकडे फॉर्म नंबर 18 आणि फॉर्म नंबर 19 यांच्या माध्यमातून आपल्याला मतदार नोंदणी केली जाऊ शकते. यासाठी एक फक्त बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की विधानसभा मतदारसंघाची मतदार नोंदणी ज्या पद्धतीने होते त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काही मूलभूत फरक आहे. पहिला फरक जो आहे तो म्हणजे विधानसभा मतदारसंघाची मतदार यादी ही कायमस्वरूपी असते, ती अपडेट होत असते. नेहमी यादीमध्ये नवीन नावं ॲड होतात किंवा जुनी नावं कमी होतात किंवा नावामध्ये दुरुस्ती होत असते. परंतु शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये मतदार यादी ही डी नोव्हो या पद्धतीने होते, म्हणजेच पहिली यादी पूर्ण रद्दबादल होते आणि आता नव्यानं यादी तयार होत असते आणि ही प्रक्रिया दरवेळेस होते. दर 6 वर्षानंतर निवडणूक होते तर प्रत्येक वेळी पूर्वीची सगळी यादी रद्दबातल होते आणि नव्यानं सगळ्यांना मतदार नोंदणी करावी लागते. तर यासाठी फॉर्म सर्व पदनिर्देशित अधिकारी यांच्या कार्यालयात उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने आपल्या वेबसाईटवर पण फॉर्म उपलब्ध आहेत, ते डाउनलोड करून त्याच्यामध्ये सर्व तपशील भरून यांच्याकडे म्हणजे पदनिर्देशित अधिकारी जे आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये हे दाखल केले की आपल्या नावाची नोंदणी आपल्याला करता येऊ शकेल. याचं वेळापत्रक आपल्याशी शेअर केलेलं आहे, मिळालं का आपल्याला? ते फक्त आपल्या माध्यमातून सर्व संबंधित मतदारांपर्यंत पोहोचवावं अशी आमची विनंती आहे. 17 सप्टेंबरपासून सुरू झाल्यानंतर पहिली आपल्याला पुनर्प्रसिद्धी 15 ऑक्टोबरला करायची आहे, दुसऱ्यांदा परत पुनर्प्रसिद्धी 25 ऑक्टोबरला करायची आहे आणि त्यानंतर अर्ज दाखल करण्याचा आहे. इथं दावे व हरकती म्हटलेलं आहे, ॲक्च्युली ते अर्ज दाखल करणे आहे, कारण पूर्वीचं कुठलंही नाव नसल्यामुळे त्याच्यावर हरकतीचा आता प्रश्न राहत नाही. तर दावा म्हणजेच नव्यानं अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत जी आहे ती 6 नोव्हेंबर ही आहे. त्यानंतर मग याद्या तयार करणे, त्याच्या प्रारूप प्रसिद्धी करणे आणि त्याच्यानंतर मग प्रारूप प्रसिद्धी झाली की मग हरकती येऊ शकते. कारण एखाद्या चुकीची नोंदणी झाली असं जर कुणाचं मत झालेलं असेल तर त्याच्यावरती हरकत घेतली जाऊ शकते आणि मग नंतर अशा पद्धतीने प्राप्त झालेल्या हरकतीवर आणि काही दावे असतील तर त्यांच्यावर निर्णय घेण्यासाठी 25 डिसेंबरपर्यंत असणार आहे मुदत. आणि मतदार यादी अंतिमरित्या छापील स्वरूपामध्ये 30 डिसेंबरला प्रसिद्ध केली जाणार आहे. मग त्याच्यानंतर पण संपूर्ण 26 मध्ये ही नंतर अपडेट होत राहील, परंतु पहिल्यांदा 30 डिसेंबर 2025ला ही मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच की या दोन्ही मतदारसंघाचं कार्यक्षेत्र जे आहे ते पूर्ण पुणे विभाग म्हणजे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे 5 जिल्हे असणार आहेत. त्याच्यामुळे आपण हे पाहिलं पाहिजे. आता 123 पदनिर्देशित अधिकारी आपण नियुक्त केलेले आहेत. जवळपास तेवढेच मतदान केंद्र असणं अपेक्षित आहे. मागच्या वेळेची जी मतदारसंख्या आहे तीही आपण नोंदवून घेतली तर बरं होईल. शिक्षक मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस 44 मतदान केंद्र होती आणि 7711 मतदार होते आणि पदवीधरमध्ये 123 मतदान केंद्र होती आणि 59,071 मतदार होते. आता या निवडणुकीसाठी शिक्षक मतदारसंघामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक, महाविद्यालयीन शिक्षक असणं, नियमित शिक्षक असणं अभिप्रेत आहे आणि ग्रॅज्युएटसाठी कोणत्याही विद्यापीठाची पदवी ज्याला म्हणतो आपण किंवा समकक्ष डिग्री ज्याला म्हणतो ती असणं अपेक्षित आहे. भारतीय नागरिक असणं ही मूलभूत गरज आहे आणि वयाची 18 वर्ष ग्रॅज्युएट दोन्हीकडे असणं आवश्यक असल्यामुळे 18 वर्षाची पण त्याला मुदत आहे. आपल्या माध्यमातून आम्हाला आवर्जून सांगायची आहे, शिक्षक असो किंवा पदवीधर असो, शिक्षकांच्या बाबतीमध्ये एक करता येऊ शकेल, जी संस्था आहे किंवा जी कॉलेज आहे, शाळा आहे, त्यांच्या मुख्याध्यापकांना त्यांच्या अधीनस्थ काम करणाऱ्या सर्व पात्र शिक्षकांची एकत्रितपणे यादी आमच्याकडे पाठवता येईल, त्यांचे फॉर्म आमच्याकडे पाठवता येईल. संस्था याचा अर्थ ती शाळा किंवा ते कॉलेज, आपण ज्याला शिक्षण संस्था म्हणतो त्या पद्धतीने नव्हे. आणि राजकीय पक्ष किंवा इतर कोणालाही गठ्ठ्याने एकत्रित अर्ज सादर करता येणार नाही. कुटुंबाच्या मर्यादेपर्यंत अर्ज पाठवता येऊ शकतो.